नवी मुंबईत होणाऱ्या कोल्डप्ले कॉन्सर्टसाठी पुढल्या आठवड्यात रेल्वेच्या विशेष लोकल गाड्या. कोल्डप्लेच्या आयोजकांचा भारतीय रेल्वे, नवी मुंबई महापालिका परिवहन आणि सिटी फ्लो यांच्याशी करार. अमृत नोनी ऑर्थोप्लसची क्लिनिकल चाचणी यशस्वी, त्यामुळे संधिवातानं त्रस्त असलेल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळणार. लोकसंख्येच्या एकोणपन्नास टक्के लोक संधिवाताने ग्रस्त. पोलीस स्थापना दिनानिमित्त ठाण्यात एक जानेवारी ते एकतीस जानेवारी दरम्यान रस्ते सुरक्षा अभियान. वाहतूक विभागानं पथनाट्य आणि विविध कलाकृतींच्या माध्यमातून दिले विद्यार्थ्यांना वाहतुकीचे धडे. शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्याला लवकरच सुरुवात होणार. वीस जानेवारीपासून पोर्टल सुरू होईल. पवईतील दुर्गादेवी मनपा मराठी शाळा अचानक बंद करण्याची नोटीस. शाळेत दोनशे साठ विद्यार्थी बालवाडी ते आठवी शिक्षण घेत आहेत. धोकादायक झाल्यानं शाळा बंद करण्याचा निर्णय. शाळेसमोर पालक आणि विद्यार्थ्यांची निदर्शने. मोक्याच्या जागा बघायच्या आणि आपल्या कंत्राटदार मित्रांच्या घशात घालायचा हा पॅटर्नच सत्ताधाऱ्यांनी सुरू केलाय. पवई येथील शाळेला आलेल्या नोटीसवरून आदित्य ठाकरे यांचा निशाणा. कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठाचा दीक्षांत समारंभ. या समारंभाला राज्यपाल सी पी राधाकृष्णन राहणार उपस्थित. राज्यातील तीस धरणांचे मान्सूननंतर सर्वेक्षण नाही. धरण सुरक्षा कायद्याअंतर्गत मान्सूनपूर्व आणि मान्सून उत्तर सर्वेक्षण करणं बंधनकारक. धरणांच्या सर्वेक्षणासाठी नाशिक, नागपूर, कोल्हापूर महापालिकेसह लवासा, सहारा यांनाही नोटीस. नाशिकमध्ये दहा महिन्यांच्या मुलीच्या उपचारासाठी आणलेली रक्कम हरवली, मात्र केवळ दोन तासात नाशिक पोलिसांनी आरोपीचा घेतला शोध. विरारमधील सुटकेस मर्डर केसमध्ये मोठी अपडेट. हत्या प्रकरणातील चारही आरोपींना जन्मठेपेची शिक्षा. दोन हजार सोळामध्ये सत्तावीस वर्षीय कविता कोठारी हिची करण्यात आली होती हत्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.